Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
तामलवाडी ते पिंपळा रस्त्याच्या राहिलेल्या कामाला अखेर सुरुवात. विश्व 24 न्यूजच्या बातमीची दखल. तामलवाडी प्रतिनिधी. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी ते पिंपळा या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून तयार करण्यात आलेल्या रस्त्याचे तामलवाडी येथे काही अंतराचे काम राहिले होते. विश्व 24 न्यूजने बातमी प्रसिद्ध करताच राहिलेल्या कामाला सुरुवात करण्यात आल्याचे दिसून येत आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील राष्ट्रीय महामार्ग ते पिंपळा हा रस्ता 318.33 लक्ष रुपये खर्च करून तयार करण्यात आला असून हा रस्ता पिंपळा बुडे तामलवाडी येथील डाक बंगल्यापर्यंतच रस्ता तयार करण्यात आला होता व पुढील राहिलेला रस्ता तयार करण्यात येत नसल्याने विश्व 24ने हा राहिलेला रस्ता होत नसल्याची बातमी प्रसिद्ध करताच संबंधित गुत्तेदाराने लागलीच तामलवाडी येथील डाक बंगल्यापासून राष्ट्रीय महामार्गापर्यंतच्या रस्त्याच्या कामाला अखेर सुरुवात करण्यात आली आहे. या खराब रस्त्यावरून विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली होती. अखेर विश्व 24 न्यूजच्या बातमीने रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली असून रस्त्यावर खडी अंथरून त्यावर रोल फिरवून रस्ता तयार करण्यात येत असल्याचे दिसून येत आहे. हा राहिलेला रस्ता तयार करण्यात येत असल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात असून तामलवाडीसह पिंपळा देवकुरुळी येथील नागरिक विश्व 24 न्यूजला धन्यवाद देत आहेत. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.